चले नवरी हाय का नवरी? ए नवरी हाय का? नवरदेव एकुलता एक आहे, 10 एकर जमीन आहे, 4 म्हशी आहेत, 2 टोनगे आहेत, खोरं फावडं टिकाऊ घामेलं सगळे आहे. फक्त नवरी पाहिजे. मावशी हसू नका, लग्न जमाना माझं इकडं पोरगी शोधायला आलोय मी. आईला बाजारात भाजीपाल्याला किंमत आहे पण नवरदेवाला किंमत नाही राहिली. ओ मावशी, हाय का एखादी पोरगी इकडं कुठं? मावशीच सांगा ना का, ह्याच्यामुळेच वाटोळं झालंय माझं. ओ ताई, राम राम ताई, ओळखलं का मला? टोनगेवाडीचा मी बाबूराव टोनगे आहे का? त्यांचा एकुलता एक पोरगा. अहो काय सांगायचंय, सध्या आयुष्यातल्या समस्या चालू आहे माझ्या. हे काय आहे? तुम्हाला काय धतुरा माहिती आहे? बघा, हे माझं जन्माचं सर्टिफिकेट, हे शाळा सोडल्याचा दाखला, हे ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट, हे माझा 7/12, हे माझं आधार कार्ड आणि रेशनी कार्ड. अहो एवढं सगळं तरी मला बायको भेटा ना.
हा मग आम्ही काय करायचं?
हा बघा ना, ओळखीची असेल तर एखादी.
बघू की कशी पाहिजे.
कशी बी चालेल, आता काय वय राहिलंय का आमचं चॉईस करायला?
ते कळलंच म्हणा.
आता इकडून पिकून गाळायला लागलो ना पार मी.
पिकून नाही, एवढा हंडा घेऊन चालल्यावर तुम्हाला पोरगी कोण देणार?
मी काय म्हणतोय, तुमचं झालंय का लग्न?
बोला की.
त्याच्या आईला लेच घाई केली तुम्ही.
का हो?
<coughs> काय नाही, तुम्हाला बहीण बीन काय?
हाय की. का?
<laughs> त्याच्या आईला किती आहेत बहिणी?
हाय 2-3.
त्यांचे लग्न झालेत का?
लेकर आहेत त्यांना.
लेकर आहेत वय? तरी बी चालेल मला. 2 लेकरांची आई सुद्धा चालेल. लंगडी, लुळी, पांगळी, आंधळी, सोडून दिलेली, पळून गेलेली, सगळं चालेल.
तुझ्यासाठी म्हणजे काय बहिणींना तुझ्यापाशी आणून सोडू का? त्यांचे नवरे कुठे सोडतो?
तसं नाही म्हणत मी, बाई असणं महत्वाचं आहे.
मग
फक्त गडी नका देऊ.
काय म्हणताय?
बघा एखादी असली पोरगी तर.
बघू बघू मग.
मग आहे का मावस बहीण, चुलत बहीण, आत्ते बहीण? लका गोतावळा आहे का नाही तुम्हाला? का बाजार करीत हिंडता नुसतं?
का आमच्या बाजारावरनं तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
तसं नाही हो.
हा मग हाय की, 3 लेकर आहेत.
मावस बहीण आहे का? त्या आईला चुलत बहीण
आहेत की, 2 नवरे.
2 नवरे?
तिसरा चालन का?
लाज वाटते का?
हा, मग आता तुम्ही म्हणताय दोन आहेत म्हणजे हा म्हणजे पहिला म्हणून दुसरा तो जाईन का?
हा. नाही जाणार.
नाही वय. हा ते जाय द्या ना ढकलून इरीत बिरीत असलं ते द्यायचं.
का?
10 एकर सातबारा आहे त्याला किती आहे?
हा.
त्याला किती आहे सातबारा?
त्याला 11 एकर आहे.
11 आहे वय.
हा.
आईला तोच मला ढकलायचा.
मग.
नको. आते बहीण मग तिचं झालंय का लग्न?
झाले की.
झालंय वय.
हम्म.
ह्या त्याच्या आईला जाऊ द्या मरू द्या, काय उपयोगाचं नाही. बघा आपलं बाजारच तुम्ही.
हा व्हिडिओ आम्ही फक्त मनोरंजन हेतूने केलेला आहे. आमचे जे ॲक्टर आहेत सचिन राक्षे, त्यांनी तुमची एक पुढं जी कला सादर केलेली ती कशी वाटली आणि आजकाल ज्या समस्या आहेत ते आम्ही या व्हिडिओमार्फत दाखवल्यात आणि पुढची भावी पिढी असं पण होऊ शकतं म्हणून मी तुम्हाला दाखवलं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.